नमस्कार मंडळी, कसे आहेत सर्व? मजेत ना? मी कोकणकर अनिल तुमच्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. आणि आ- आज र सुट्टी आहे रविवार, तर आम्ही आज चाललो आहे बाहेर फिरायला. जिजा पहिल्यांदाच जाते सिनेमा पाहायला. आणि हे तोंडाची तोंडाची ॲक्शन काय करतेस? कुठे चालले जिजा तू?
पिक्चर बघायला.
पिक्चर बघायला जिजा पहिल्यांदाच जाते. आणि पाच जण तयार झालेले आहेत, इकडे तिकडे बसलेले आहेत, निघायची वाट बघतायत. आणि आजचा व्हिडिओ खास असणार आहे, कारण अ, जिजाला आणि श्राव्याला घेऊन पहिल्यांदाच आम्ही, श्राव्याला दुसऱ्यांदा, सॉरी माफ करा, जिजाला पहिल्यांदाच आम्ही जातोय पिक्चर बघायला घेऊन, सिनेमा पाहायला. अरे रे, आणि जिजा प्यार करते. जिजा तू प्यार करतेस ना? काय सांगशील सगळ्यांना? बोल, शुभ सकाळ बोल, सकाळ सकाळ शुभ सकाळ बोल,
शुभ सकाळ, शुभ सकाळ.
शुभ सकाळ, शुभ सकाळ. तर चला व्हिडिओ बघत राहा, स्किप करू नका. माझ्या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. चला पुढचा प्रवास सुरू. तर आपल्या इथून आर सी टी काही जास्त लांब नाही आहे, चालतच जायचं आहे. आमचा प्रवास असणार आहे अकरा नंबर बस चालत आर सी टी मॉल. आणि दहाचा शो आहे, नऊ वाजले. तर आता आम्ही निघतोय आणि सर्व तयार झाले. हाय साव्या,
हाय.
आवाज जोरात पाहिजे तुमचा. अक्षरा पण निघाले, अक्षरा खुश आहे कारण अ, भरपूर दिवसांनी पिक्चरला घेऊन जातोय.
मी पण निघले.
थोडी स्माईल जास्त झाली आहे बघा. अगं बाई, अगं बाई, अगं बाई. चला भेटू, व्हिडिओ बघत राहा, स्किप करू नका. असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील आपल्या यूट्यूब चॅनलवर. चला भेटू. चला असं चालत चालत आर सी टीला आता आपण पोचू. जिजा, श्राव्या, अक्षरा.
तर नमस्कार मंडळी, आम्ही पोचलोय आता आर सी टी मॉलला. आर सी टी मॉलला आम्ही तर उठून सकाळ सकाळ पोचलो, तर मॉलवाले अजून उठलेच नाही, गेट बंद आहे. आता आम्हाला <laughs> बाहेर थांबायला लागतंय. हे बघा, मागं फिरून दाखवतो. जिजा आहे बघा, जिजा उठले, साव्या उठले, मॉलवाले उठलेच नाही अजून, गेट उघडला नाही. फिरून दाखवतो तुम्हाला. मॉलच्या बाहेर आम्ही वाट बघतोय, कधी उठ उठतील, दरवाजा उघडतील आणि आम्ही जाऊ. R city mall Ghatkopar. नमस्कार मंडळी, पोचलोय आर सी टी मॉलमध्ये आणि आर सी टीवाले आता उठलेत आणि आम्हाला आज सोडलंय, निघालोय आतमध्ये. श्राव्या आणि जिजा पुढे गेलेत समर बरोबर. समर म्हणजे यांचे बंधुराजे अक्षरांचे. <laughs> आणि चला, भरपूर दिवसांनी योग आलाय पिक्चर बघायचा, बघूया. तुम्हाला दाखवतो श्राव्याने जिजा कशी दरवाजात वाट बघतायत. चला. आणि झाली जिजाची गडबड. आ गए भाई आयनॉक्स आ गए. जिजा, कसं वाटतंय तुला? हा मस्त, व्हेरी गुड. वा वा वा. जिजा बघते बघ का.
नमस्कार नमस्कार. पिक्चर तर संपला आहे. पिक्चर खूप मस्त आहे, बडे मिया छोटे मिया. तुम्हाला सांगितलं नव्हतं मी नक्की कुठला पिक्चर बघाय आपण चाललोय. कुठला साजू? बडे मिया छोटे मिया. पिक्चर आवडला तुला? मस्त होता पिक्चर. वा वा वा. अक्षय कुमार आणि टायगर श्रॉफ काय काम केलंय भारी. आणि जिजाला लागली भूक. तुला काय पाहिजे? पिझ्झाच पाहिजे म्हणते. आता पिझ्झा खायला थांबलोय, बघू पिझ्झा कधी येईल. नंतर घरी जाऊन, घरी जाणार आहेस ना तू? घरी जाऊया की नको? हा, श्राव्या पण आहे इकडे, पिझ्झाची वाट बघते. हा, कधी येणार पिझ्झा? अक्षरा पण वाट बघते बघाची. मॉलमध्ये आहे, आर सिटी मॉलमध्ये. आता आमचा नंबर आलेला आहे, शंभर आणायला गेलाय. चला खाऊन झालं की बोलू आपण. कुठे चालले गाडीवरून? बाय कर, बाय कर. तर नमस्कार मंडळी, आम्ही पोहोचलोय घरी आणि जिजाने काढलाय खाऊ. जिजाने काढलाय खाऊ. काय आहे त्याच्यात? अरे वा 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 वा. चला व्हेरी गुड. तर छोटे मिया बडे मिया पिक्चर चांगला होता, अक्षय कुमार आणि टायगर श्रॉफ. व्हिडिओ पूर्ण बघा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि इथेच थांबतो. तुम्हाला आपल्या घराच्या इथून घाटकोपर कसा दिसतो दाखवतो इथून, आणि मग व्हिडिओ एंड. इथून जरा पत्र्यावरून पुढे यायला लागतं. हा पूर्ण घाटकोपर आहे.
घर बसल्या मुंबई दर्शन. वाशीचा ब्रिज पण दिसतो, पण झूम करून काय दिसणार नाही. हे समोर ऑर्चिड रेसिडेन्सी, कल्पतरू, वाधवा आणि हे आपले खाली पूर्ण डोंगर आहे आपला, इकडून बहुतेक दिसत. हे घाटकोपर स्टेशनचा तिकडे परिसर आहे. तर चला, असेच भेटू आपण नवीन नवीन व्हिडिओमध्ये. चॅनलला नवीन असेल तर शेअर करा, कमेंट करा. हा इकडचा डोंगर आहे पो पवईचा. ते कैलास बिझनेस पार्कची बिल्डिंग. ते समोरच्या पाच सहा टावर दिसत आहे ते गोदरेज. चला, व्हिडिओ थांबवतो आणि thank you, धन्यवाद पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल. व्हिडिओ आवडला तर शेअर करा, कमेंट करा.